AVP NEWS, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
समृद्धी महामार्गावर पडले मोठे भगदाड. समृद्धी महामार्गावरून गावांना जाण्यासाठी बनवलेल्या ब्रिजला मोठे भगदाड पडले आहे. महामार्गावरील निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला कोणतीही बाधा येऊ नये म्हणून या महामार्गावर गावागावांना जाण्यासाठी वेगळे रस्ते व ब्रिज बसवण्यात आले आहे. मात्र याच ब्रिजला भगदाड पडल्याचे दिसून आले आहे. गेल्या वर्षभरापासून कोणत्या ना कोणत्या कारणास्तव काही ना काही घटना घडत आहेत. असाच काहीसा प्रकार समोर आला आहे. शहापूर तालुक्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील शेरे, बावघर, शेंद्रुण गावांना जोडण्यासाठी समृद्धी महामार्गावर बनवण्यात आलेल्या ब्रिजला मोठं भगदाड पडलं आहे. समृद्धी महामार्गावरून बनवण्यात आलेल्या ब्रिजवरून गावागावात जाण्यासाठी वाहतूक अद्याप सुरू केली नाही, तोच शेरे गावाजवळील ब्रिजला मोठे भगदाड पडले आहे. यामुळे समृद्धी महामार्गावर केलेली निकृष्ट दर्जाच्या कामाचा विषय पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. समृद्धी महामार्ग सुरू होण्यापूर्वीच महामार्गाची पडझड सुरू झाली आहे, तर महामार्ग सुरू झाले तर भविष्यात मोठी दुर्घटना घडल्याशिवाय राहणार नाही. गावकरी न्यूज, फयाज शेख, खर्डी, ठाणे.